सांगली विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार श्री पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या प्रचारार्थ रिक्षा चालकांचा मेळावा घेण्यात आला. यावेळी सर्वानुमते रिक्षा चालकांनी माननीय पृथ्वीराज बाबा पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला. रिक्षा चालकांना येणाऱ्या काळात रिक्षा थांब्यावर सोयी सुविधा करून देणार, तसेच रिक्षा चालकांच्या प्रत्येक प्रश्नासाठी शासन दरबारी आवाज उठवणार, 15 वर्षानंतर स्क्रॅपची शासनाची पॉलिसी याला मुदतवाढ मिळवून देणार, कल्याणकारी मंडळासाठी निधी उपलब्ध करून देण्यासाठी शासन दरबारी विनंती करणार आणि त्याची अंमलबजावणी होईपर्यंत पाठपुरावा करणार, अशी ग्वाही यावेळी पृथ्वीराज बाबा यांनी दिली. सदर मेळाव्यात सांगली विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार श्री पृथ्वीराज बाबा पाटील, शिवसेना नेते श्री शंभूराज काटकर, श्री विराज बुटाले, जय हिंद सेनेचे राज्य अध्यक्ष श्री चंदन दादा चव्हाण, श्री विजय बल्लारी, श्री नईम शेख, राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक आयुबभाई बारगी, सचिन जगदाळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी स्वराज्य रिक्षा संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामभाऊ पाटील, उपाध्यक्ष राजू मेहतर, कार्याध्यक्ष अजित पाटील, सचिव साजिद अत्तार, खजिनदार सलीम कुरणे, रमेश सावंत, अमित घाडगे, प्रमोद होवाळे, मुन्ना मालेदार, मुन्ना बागवान, शकील सय्यद, साहेब पिरजादे, संजय शिंदे, बाळू जाधव, नारायण वालकर, महेश मागडे, प्रदीप जगदाळे, राजू शितोळे, शंकर पाटोळे यांच्यासह शहरातील शेकडो रिक्षाचालक या मेळाव्यास उपस्थित होते.